हाकतो तो संसाराची हातगाडी रोज, कुणी ना विचारी त्यासी घ्या हो प्रीतिभोज। पोटापाण्याच्या प्रश्नाचा सोपा नाही खेळ, होते काळजाची त्याच्या ऐसी घालमेल। दोरीवरच्या कसरतीचा नाही लागे मेळ, दोरीवरच्या कसरतीचा नाही लागे मेळ। अश्रू त्याचे पिऊनी तो भूक भागवितो, पै पैका साठवुनी तो चूल चालवितो। रातंदिन घाम गाळे त्यासी नाही वेळ, दोरीवरच्या कसरतीचा नाही लागे मेळ, दोरीवरच्या कसरतीचा नाही लागे मेळ। जीवनाच्या अस्ताला तो होतो ऐसा मौन, कोणी नाही समजे का त्या मना वाटे गौण। भूतकाळ सरता होते आयुष्याची भेळ, दोरीवरच्या कसरतीचा नाही लागे मेळ, दोरीवरच्या कसरतीचा नाही लागे मेळ। एकटाची वाटे त्यासी बोलाया न सोय, एकटाची चढतो माथा हयातीची कोय। नको घेऊ जीव राजा सांध ताळमेळ, दोरीवरच्या कसरतीचा नाही लागे मेळ, दोरीवरच्या कसरतीचा नाही लागे मेळ। जुनी हाड सापळ्यांचा झिजतो रे भंगार, खर्च करून श्वासन श्वास ओढतो संसार। लाविताची काडी आता भस्म ते दिवाळ, दोरीवरच्या कसरतीचा नाही लागे मेळ, दोरीवरच्या कसरतीचा नाही लागे मेळ।
होते काळजाची त्याच्या ऐसी घालमेल, दोरीवरच्या कसरतीचा नाही लागे मेळ. दोरीवरच्या कसरतीचा नाही लागे मेळ।
सोळा जून father's day, बाबांचा दिवस. सगळ्या बाबांना खूप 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 शुभेच्छा आणि खूप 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 धन्यवाद. मी डॉक्टर नम्रता कुळकर्णी हया.